थांब थांब मित्रा, आज मी बोलतोय एक शेतकरी म्हणून. फक्त वर ढकलू का दोन मिनिट. मित्रांनो, आजचं संकट फक्त माझ्या गावापुरतं नाही, जिल्ह्यापुरतं नाही, तर संपूर्ण राज्यभर आणि देशभर प्रचंड मोठं संकट आलेलं आहे. अतिवृष्टी, वादळ, पूर सर्व काही एकत्र आलंय. शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. पण थांबा, हा प्रकोप फक्त निसर्गाचा नाही, हा प्रकोप आपण स्वतः निर्माण केला आहे. जंगल कापल्या गेली, नद्या घाण झाल्या, मातीचा सुपीकपणा नष्ट केला, प्रदूषण वाढवलं, प्लास्टिक आणि रसायन मनमोकळेपणाने वापरलं गेलं. आपणच रक्षक असताना आपणच भक्षक झालो आहोत. स्वार्थी शेतकरी स्वतःच्या बांधावर झाडं लावायला तयार नाहीत, कारण त्यांना वाटतं की आपलं उत्पन्न कमी होईल. आणि सरकार मात्र विकासाच्या नावाखाली बिनधास्त झाडं उद्ध्वस्त करतंय आणि अडाणी अंबानी सारखे उद्योगपती जंगल संपवत आहेत, सृष्टीचं गुत्त घेत आहेत. आज माणूस बिनधास्तपणे मांसाहार करतोय, प्राणी त्रस्त आहेत, बोकडं राजरोस कापली जात आहेत. ही सगळी अधोगती, ही सगळी विकृती हेच आजच्या संकटाचं खरं कारण आहे. निसर्ग आपल्याला सांभाळत होता, आपणच त्याचा छळ केला, त्यामुळे तो रडला देखील. निसर्ग रडला, त्याचे डोळे पाण्याने भरले, पूर आला, वादळ आली, आता तो प्रकोप दाखवतोय आणि आपणच भोगतोय. म्हणून मित्रांनो, आज आपण बदललो नाही तर उद्या हा प्रकोप आपल्या घरावर, आपल्या पिकावर, आपल्या भविष्यात आणखीही भीषण स्वरूपात कोसळणार आहे. त्यामुळे आता झाडं लावा, जंगल जतन करा, नद्या व तलाव स्वच्छ ठेवा, प्लास्टिक आणि रसायनाचा वापर कमी करा. आणि हे काही एकट्याच्यानं होणार नाही, सर्व शेतकऱ्यांना येऊन जागरूक होऊन या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, आज आपण निसर्गाला त्रास दिला तर उद्या शंभर टक्के तो आपल्याला हजार पटीने रडवणार आहे. माझ्या बोलण्यामुळे कदाचित कोणाला राग येईल, पण उद्देश फक्त एवढाच आहे की जागरूकता आणि बदल घडवणे. धन्यवाद.